हॅलो, नमस्कार. मी डायटिशियन तेजश्री आणि आज माझ्यासोबत आहे डायटिशियन नेहा काटेकर. तुम्ही आम्हा दोघींना अनेक आमच्या व्हिडिओमधनं, शॉर्ट्समधनं पाहिले आहेत आणि आजचा आपला हा पहिला व्हिडिओ आहे जो आम्ही Healthy Life मेंबर्ससाठी घेऊन ये- आलो आहोत. कारण जसं मी परवा सांगितलं होतं की अनेक अशा अ, गोष्टी आम्ही प्लॅन केलेल्या आहेत, जसं व्हिडिओ आहे, वर्कशॉप आहे, क्विज आहे, ज्याच्यामधनं आम्ही तुम्हाला Health, न्यूट्रिशन, एक्सरसाइज ह्या अनेक विषय जे आरोग्याशीच निगडीत आहे त्याच्याविषयी अनेक असे माहितीपर व्हिडिओ घेऊन येणार आहोत. आणि त्यातला आपला आजचा हा पहिला व्हिडिओ. कारण अ, आरोग्य म्हणलं की आपल्याला नेहमीच एक संकल्पना झालेली आहे इतके वर्ष टी व्हीमुळे म्हणा किंवा एक समाजामध्ये एक धारणा अशी झालेली आहे की आरोग्य, उत्तम आरोग्य कोणाचं की जो बारीक आहे. तर खरंच हे असं असलं पाहिजे का नाही? आणि हा पहिला व्हिडिओचा टॉपिक करण्याचं कारण की कारण बऱ्याच अशा गोष्टी आहेत की ज्या आपल्याला पुसून टाकायच्या आहेत. म्हणजे जसं आम्हाला अनेक ट्रेनिंग प्रोग्राम्सला जावं लागतं तेव्हा आम्हाला पहिल्यांदा शिकवतात की प-, काही गोष्टी तुम्हाला अनलर्न करायच्या असतात तरच तुम्ही नवीन गोष्टी समावू शकतात. तर त्यातलाच हा एक प्रकार आहे. तर आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे की आरोग्य म्हणजे नक्की काय, कशा, अ, कुठल्या गोष्टी असल्या आपल्या शरीरामध्ये किंवा आपल्याला कसं वाटत असलं तर आपण त्याला एक उत्तम आरोग्य म्हणू. ह्याबद्दल आज आम्ही चर्चा करणार आहोत. आणि, अ, नेहा, पहिला प्रश्न जसं मी म्हणलं की नेहमी एक संकल्पना झालेली आहे टीव्हीमुळे किंवा ब्युटी स्टँडर्ड्समुळे की उत्तम आरोग्य म्हणजे वजन कमी असेल त्याच माणसाचं आरोग्य हे उत्तम असतं. तर हे कितपत खरं आहे किंवा नक्की आरोग्य म्हणजे काय, तू काय सांगशील?
हं. हं. हो तेजश्री, खूप छान प्रश्न विचारला आणि अ, आपला उद्देश ह्या प्रोग्रामला घेऊन हाच होता की Health अगदी म्हणजे बेसिक पासून आपण सुरू करू. म्हणजे आपल्या चॅनलवर आपण खूप व्हिडिओज घेतलेले आहे, पण बेसिक गोष्टींमध्येच अ, त्या काय म्हणता येईल की अंडरस्टँडिंगमध्ये थोडासा कुठेतरी अ, एक तफावत आहे, खूप मोठी गॅप आहे की चांगलं आरोग्य ह्याला लोक कसं बघतायत किंवा आपण कसं बघतोय, दृष्टिकोन काय आहे आपला. कारण अ, समाजात वावरताना आपण डायटिशियन म्हणून अ, कुठे जात असतो तर आपल्याशी जेव्हा लोक येऊन बोलतात तेव्हा अ, सारखा तोच विषय आपल्याशी बोलला जातो की म-, म्हणजे बारीक असणं चांगलं किंवा एक जाड असणं टॅबू, म्हणजे एक थोडंसं आपल्या इथे अ, रंग, रंगावर पण ही गोष्ट आहे, पण तो ऑल टुगेदर वेगळा विषय आहे.
खरंय.
तसंच एक काही गोष्टी इतक्या अशा स्टिरिओटाईप फिक्स झालेल्या आहे की असं म्हणजे असं आणि असं म्हणजे असं. तर ह्या गोष्टी कुठेतरी आपल्याला अ, अ, काय म्हणता येईल, प्रॉपर सायंटिफिक वेने लोकांपर्यंत पोहोचवणं खूप गरजेचं आहे आणि त्यांच्यातली भीती करणं खूप कमी करणं गरजेचं आहे. तर Health म्हणजे काय, म्हणजे डब्ल्यू एच ओचं डेफिनेशन आपण जर बघितलं तर आपण हे अगदी तिसरी चौथीमध्ये सगळेच शिकलेलो आहोत की डेफिनेशन काय आहे की it is a state of physical, mental आणि सोशल वेलबिंग. म्हणजे तुम्हाला फिजिकली पण चांगलं वाटतंय का, मेंटली पण तुम्ही खुश आहात का, जसं तू म्हणालीस मगाशी पण की तुम्हाला कसं वाटतंय, असा प्रश्न तर कधीच कोणी विचारत नाही. ठीक आहे, कोविड पासून थोडंसं मेंटल हेल्थकडे लक्ष आपलं आहे, पण तरी सुद्धा की कसं वाटतंय हे पण खूप महत्वाचं आहे. Health हेल्थचा तो एक मोठा पिलर आहे. आणि एक सोशल वेलबिंग की तुम्ही जसं पूर्वी आपण पटकन माणसांमध्ये जाऊन पटकन सोशली वावरू शकतोय का, इझिली बोलू शकतोय का, ईज आहे का आपल्या वावरण्यामध्ये इतर लोकांमध्ये, का आपल्याला काही कॉम्प्लेक्स येतोय. आणि जर ह्या तिघी गोष्टी जर असेल तर आपण त्याला एक प्रॉपर Health म्हणत असतो. तर आता कसं झालंय की एक आपण थोडंसं त्याला एका काय म्हणता येईल नंबर्स आणि खूप जास्त टेक्नॉलॉजी अवेलेबल असल्यामुळे आपण त्याला एका क्वाल काय म्हणता येईल नंबर्स मध्ये एक बांधून ठेवले की हा number is good, this number is हे. कारण एक मागेच काही दिवसांपूर्वी म्हणजे काही वर्षांपूर्वी तो करीनाचा मूवी जो आला होता त्याच्यामध्ये तिथे झिरो फिगर केलेलं, तेव्हापासनं थोडंसं एक कन्सेप्ट शिफ्ट झालेली आहे हेल्थची आणि सगळ्याच मुलींना झिरो फिगर हवी आहे आणि तेव्हाच त्यांना वाटतं की आम्ही एक उत्तम आरोग्य आहे आमचं असं.
हं. हो.
म्हणजे त्यामुळे आपला डेफिनेशन मध्येच कुठेतरी प्रॉब्लेम आहे. जर तुम्हाला फिजिकली छान वाटतं आहे, काहीच त्रास नाहीये, रोज सकाळी उठल्यानंतर पोट साफ होत आहे, उठल्या उठल्या तहान लागतीये, भूक लागती आहे आणि तुम्ही छान तुमच्या फॅमिलीमध्ये पण वावरू शकताय, तुमची मेंटल Health व्यवस्थित, थोडा स्ट्रेस सगळ्यांना असतो पण एक छान तुम्हाला फॅमिलीमध्ये बरं वाटतंय किंवा खुश राहताय तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींमध्ये, तर मला असं वाटतं की आपण त्याला उत्तम आरोग्य म्हणू शकतो.
नक्कीच. म्हणजे मी माझ्या वयाच्या अ, मैत्रिणींशी जेव्हा बोलते, तर तेव्हा नेहमी तू म्हणल्यासारखंच जाणवतं, की प्रत्येकाला जाणून घ्यायचं असतं, की ओके मला वजन कमी करायचं आहे, मग काय अ, काय करू शकते? म्हणजे माझ्याकडे असे दोन उदाहरणं आहेत, की माझ्या मैत्रिणी आहेत. एक ती दिसायला अति जसं तू म्हणलंस, की एकदम फिट आहे, वजन-बिजन ओके, काही जाड नाही आहे. पण तिला अनेक अशा Health इश्यूज आहेत. <clears throat> अगदी हेअर लॉसपासनं ते अ, हार्मोनल इम्बॅलन्स अशा सगळ्या गोष्टी. तर दुसरी आहे, की जी रोज एक्सरसाइज करते, मेंटली, फिजिकली सगळ्याच दृष्टीने फिट आहे. तर हे आरोग्य म्हणलं, की नक्की आपण काय सिलेक्ट करतो हेही तितकंच महत्वाचं आहे. बऱ्याच वेळा आपल्याला काही होत नसताना तुम्ही जर एफर्ट्स घेत आहात कन्सिस्टंटली, राइट फूड चॉईस आहे, एक्सरसाइज करता आहात, व्यवस्थित मेंटल हेल्थची पण काळजी करतात, तर एकच फक्त नंबरकडे न फोकस करता तुम्ही पण हेल्दी आहात, अजिबात काळजी करू नका. आणि ह्याच बरोबरीने मला दुसरा असा तुला प्रश्न विचारायचा आहे की अ, जसं मी म्हणलं की वजनाकडेच न कॉन्सन्ट्रेट करता आपण बाकीच्या गोष्टींवरही फोकस केलं पाहिजे. जसं आपली मेंटल Health कशी आहे, आपल्याला रोज सकाळी उठल्यावर काही त्रास होतोय का नाही होतोय, हेही तितकंच खरं आहे.
हं. हं.
तर आपण असे कुठले दोन तीन मुद्दे सांगू शकतो की जेणेकरून लोकांनाही किंवा आपल्या मेंबर्सलाही हे फाइंड आउट करता येईल की आपण नक्की आपलं पारडं अ, पारडं कुठे जड आहे ते.
हं. ओके. अं, तर आता मी जसं आरोग्याविषयी आधी सांगितलं, तर अ, कसं आहे पहिली गोष्ट की आपण एक नंबर्समध्ये बांधून घ्यायचा फार जास्त प्रयत्न करू नये. ठीक आहे, आयडियल बॉडी वेट तुमचं तुम्हाला माहिती पाहिजे की तुमचं आयडियल बॉडी वेट किती आहे. आयडियल बॉडी वेट तुमची जी उंची असते त्यातनं सेंटीमीटर्समध्ये त्यातनं शंभर मायनस केलं का तुमचं आयडियल बॉडी वेट कळतं. तर आपला प्रयत्न असावा आयडियल बॉडी वेटकडे जायचा. पण काही काही लोकांमध्ये थोडासा त्यांचा बांधा स्ट्रॉंग असल्यामुळे त्यांचे हाडांचं वजन चांगलं असतं, त्यांच्या मसल्सचं वजन चांगलं असतं आणि ते त्यांना त्रासदायक नाही म्हणू शकत आपण अशा वजनाला.
हं.
इव्हन तुम्ही बॉडी बिल्डर्स बघतात की त्यांचं मसल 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 वेट असतं आणि ते शंभर किलो असतात, एकशे वीस किलो असतात, तर आपण त्यांना अनहेल्दी असं नाही म्हणू शकत. कारण कारण त्यांचा आयडियल वेट नाही म्हणून ते अनहेल्दी आहे आपण असं नाही म्हणू शकत. कारण हे जे स्पोर्ट्स पर्सन असतात किंवा ऍथलीट्स असतात ह्यांचं मसल वेट चांगलं असतं, त्याच्यामुळे त्यांचं ते जरी दिसायला बारीक असले तरी सुद्धा त्यांचं वजन हे जास्त असू शकतं. त्यामुळे तो एक एक काय म्हणता येईल आपल्याला एक इझी मेथड आपल्याला रेखाटून दिलेली आहे. कारण ओबेसिटीतनं बरेचसे आजार होऊ शकतात, म्हणून की तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न ठेवायचा आहे तुमच्या आयडियल बॉडीच्या वेटच्या जवळ जायचं. आणि आपल्याला समजतं थोडंसं की चरबी आहे का मसल वेट आहे का चरबीचं वेट आहे. कारण थोडंसं पोटावरती फॅट साचण्याचं जास्त टेंडन्सी आहे आपल्या इंडियन्समध्ये म्हणा किंवा बायकांमध्ये सुद्धा थाईजमध्ये फॅट्स असतात. तर आपल्याला समजतं की हे फॅट वेट एका मसल वेट आहे. तर थोडंसं त्या गोष्टीकडे एक लक्षपूर्वक आपल्याला लक्ष ठेवायचं आहे की जर चरबीचं वजन असेल तर थोडंसं तुम्ही प्रयत्न करायचा आहे की तुमचं मी वेट लॉस नाही म्हणणार, फॅट लॉस आणि मसल गेन, म्हणजे वजनाकडे फार लक्ष न देता तुमचं मसल कसं तुमच्या बॉडीमध्ये, कारण मसल हे तुम्हाला सपोर्ट करतात, तुम्हाला स्ट्रेंथ देतात, त्यामुळे आपल्याला त्या गोष्टीकडे लक्ष द्यायचंय. त्यामुळे वजन नाही. एक दुसरी गोष्ट म्हणजे वजनाचं गोष्टी क्लिअर झालेली आहे की फार त्याच्या मागे धावण्यात अर्थ नाहीये. काही लोकांचं हाडाचं आणि मसल्सचं वेट असतं, तर ते आयडेंटिफाय करणं गरजेचं आहे. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की waist is to hip ratio असतो. हल्ली वजनापेक्षा पण तो जास्त बघितला जातो. तुमचं पोटाचा घेर मोजायचा आहे आणि हिपचा मॅक्सिमम घेर मोजायचा आहे. तर तो waist is to hip ratio जाऊन तुम्ही सर्च केलं तर तो रेशो तुम्हाला कॅल्क्युलेट करता येतो. गुगलवरती कॅल्क्युलेटर तुम्हाला मिळून जाईल, तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. तो जास्त असेल तर तेव्हा आपण म्हणतो की थोडंसं तुम्हाला lifestyle डिसऑर्डर्स, डायबिटीज, बीपी हे गोष्टी होण्याचे चान्सेस वाढतात. ह्याचा अर्थच तोच मगाशी म्हणाली जसं की पोटावर चरबीचं प्रमाण नसायला पाहिजे, म्हणून म्हणून हा waist is to hip ratio हा तुम्ही एक बघत राहायला पाहिजे. आणि तिसरी गोष्ट, फार जास्त महत्वाची आहे ती, की वर्षातनं एकदा प्रिव्हेंटिव्ह Health चेकअप तुम्ही करून घेतला पाहिजे. की ठीक आहे, वरून सगळं छान आहे, ओके आहे, भूक लागतीये, सगळं व्यवस्थित आहे, काहीच त्रास नाहीये. पण असं असू शकतं की थोडं थोडं डेफिशियन्सीज तुम्हाला काही असू शकतात. म्हणजे आम्ही आता बरेच वर्ष, दहा वर्ष झाले या फील्डमध्ये प्रॅक्टिस करतोय, तर एक फार कॉमनली बघितली जाणारी डेफिशियन्सी सगळ्यांमध्ये आहे ती बी ट्वेल्व आणि व्हिटॅमिन डी ची डेफिशियन्सी आहे. आणि ती डेफिशियन्सी फार इझिली आपण करेक्ट करू शकतो. आणि त्याचे होणारे त्रास म्हणजे रोज ते त्रास होतो आपल्याला, थकवा येणे आहे किंवा जसं एच बी कमी असेल तर खूपच थकवा येतो बायकांना, किंवा बरेच म्हणजे हातापायांमध्ये नमनेस येणे, तर छोट्या छोट्या गोष्टी असतात की आपण ज्या करेक्ट केल्या तर त्या त्याच्यातनं आपल्याला अगदी फायदा होत असतो. आणि आपला व्हेजिटेरियन डाएट असल्यामुळे काही व्हिटॅमिन्सची डेफिशियन्सी असणं हे काही फार म्हणजे काही काहीतरी खूप झालंय मला असं नाहीये, डेफिशियन्सीज होऊ शकतात. आणि कधी कधी असंही होतं की आपण सगळं उत्तम आहार घेतोय आणि आपल्या ॲब्झॉर्प्शन मध्ये कुठेतरी प्रॉब्लेम आहे म्हणून पण आपल्याला नीट ते काही डेफिशियन्सीज आपल्यामध्ये असतात. तर ते वर्षातनं एकदा पॅरामीटर्स चेक करून घेणे, प्रिव्हेंटिव्ह Health चेकअप सगळं करून घेणे आणि त्यातनं एक चांगलं आरोग्य आहे की नाही हेही कळतं. मग तुमचं शेप साईज काहीही असो, पण तुमचे ब्लड पॅरामीटर्स नेहमी नॉर्मल येतात, याचा अर्थ तुम्ही हेल्दी आहात. म्हणजे काही काही लोकांचा अगदी लहानपणापासूनच थोडंसं ते चबियर साईड असतात किंवा एक थोडासा हेफ्टी बांधा असतो त्यांचा, तर त्यांनी कितीही प्रयत्न केले तरी पण ते काही झिरो फिगर अचीव्ह करू शकणार नाही. मे बी त्यांचे जीन्स तसे असतील आणि त्यांच्या घरातलं जे काही रन होत आलेलं आहे तसाच त्यांचा बांधा ब्रॉड असतो. त्यामुळे फक्त ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण बघितल्या, एकतर वेट आणि ते ब्लड पॅरामीटर्स मी सांगितलं, ते वेस्ट टू हिप रेशो, थोडंसं आपल्या आरोग्याकडे लक्षपूर्वक थोडंसं एक राहणं आणि मेंटल Health तर आपल्याला लक्षात येतच की घरात सपोज कोणी तुमच्या शांत आहे, नेहमीपेक्षा काहीतरी वेगळा स्वभाव बघून आला, घरात दिसून आला, तर तुम्ही थोडंसं एक लक्ष देऊ शकता तुमच्या मुलांमध्ये आहे किंवा हे थोडंसं लहान मुलांमध्ये स्कूल गोईंग चिल्ड्रन किंवा घरातल्या ज्या न्यू मदर्स असतात त्यांच्यामध्ये देखील हे डिप्रेशन किंवा एक ओल्ड एज असतं की त्यांचं सगळं तर रिटायरमेंट झालेलं आहे आणि त्यांना आता म्हणजे एक वेगळी लाईफ त्यांची सुरू झालेली, त्यांच्यामध्ये देखील डिप्रेशन दिसून येतं. तर हे थोडंसं घरातल्या लोकांनी एकमेकांनी एकमेकांचं ऑब्झर्व करत राहायचं की कोणाचा काही काय चेंज झालेला आहे का बिहेवियर, त्याच्याने मेंटल Health चांगली राहू शकते. त्यामुळे हे फिजिकल आणि मेंटल Health तुम्ही व्यवस्थित ठेवली, या छोट्या छोट्या गोष्टी सांभाळून तुम-, तुम्हाला कळू शकतं की आपण एकदम उत्तम आरोग्य जगतो आहोत.
नक्कीच. म्हणजे वजनाच्या नंबर्सकडे न फोकस करता खरंच आतमध्ये काय होतं हे एक ॲन्युअल ब्लड चेकअप नक्की करायची सवय केली पाहिजे प्रत्येकाने.
हो. हम्म.
कारण ते एक्झॅक्ट अ, एनालिसिस असणार आहे तुमच्या Health बद्दल आणि त्याचबरोबर तुम्ही अ, त्याच्या आधी एक वेस्ट टू हिप रेशो किंवा तुम्ही मसल मास किती आहे आपल्यामध्ये, फॅट पर्सेंटेज किती आहे, हे जाणून घेणं जास्त महत्त्वाचं आहे.
हम्म. हम्म.
कारण मुळातच आपण इंडियन लोकांमध्ये फॅट कंटेंट हा जास्त आहे आणि मसल मास हा कमी आहे.
त्यामुळे आपण जे काही आहार घेतो, आपला जे काही एक्सरसाइज पॅटर्न आहे त्याच्यामध्ये असाच फोकस राहिला पाहिजे की जेणेकरून आपलं फॅट मास हे कमी होईल आणि मसल मास हे राहील, कारण मसलनीच वजन मेंटेन राहायला मदत होते. तुम्हाला जे दिवसभरात जी एनर्जी हवी असते, जी ऊर्जा हवी असते, एक स्टॅमिना लागतो, एन्ड्युरन्स लागतं, ह्या सगळ्या गोष्टी मसलनीच येणार आहेत. आणि अनेक असे हॉर्मोन्स आहेत की जर तुमच्यामध्ये उत्तम मसल मास असेल तर त्यांचं काम हे खूप सोपं होतं आणि तुमची बॉडी एक उत्तमरित्या कार्य करू शकते. तर नेहा, तू खूप छान सांगितलंस की आरोग्य म्हण उत्तम आरोग्य म्हणजे वजनच नाही किंवा कुठला नंबर नाही, तर अनेक असे पैलू आहेत त्याच्यामध्ये जे आपण समजून घेतले पाहिजेत. आणि मगच एखाद्याला आपण पटकन काय करतो तर नाही बाई मला हा त्रास आहे, माझं वजन जास्त आहे, मला काही आरोग्याविषयी त्रास आहे, माझं आरोग्य उत्तम नाहीये. Grass is always green on the other side. दुसरी बाजू आपल्याला नेहमीच चांगली वाटते, पण जरी ती व्यक्ती दिसायला बारीक असेल तरी तिला अनेक शारीरिक त्रास हे असतात जे आपल्याला माहीत नसतात. त्यामुळे पटकन दुसऱ्यामुळे स्वतःलाही स्वतःच्याही तब्येतीला अंडर एस्टिमेट करू नका. आपल्या आरोग्याचं उत्तम काळजी घ्या. आणि आरोग्य म्हणलं की फक्त फिजिकल अपिअरन्स नाही तर मेंटल मेंटली तुम्ही किती स्टेबल आहात, तुम्ही सोशली किती स्टेबल आहात, ह्या गोष्टींवरही खूप महत्त्व दिलं पाहिजे. आणि ह्या दृ ह्या पॉइंटनी आम्ही दोघी आरोग्याकडे बघतो आणि तुम्ही पण ह्याच पॉइंट ऑफ व्ह्यूनी आरोग्याकडे बघावं ही आमची विनंती. आणि हा सगळा व्हिडिओ करण्यामागचा खटाटोप हाच आहे की ज्यांनी त्यांनी आरोग्याकडे एक उत्तम दृष्ट्या कसं बघता येईल हे तुम्हाला सांगायचं. तर नक्कीच तुमच्या जर काही कमेंट्स असतील तर किंवा प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आम्हाला लिहून कळवा, आम्ही नक्कीच त्याची उत्तरं देऊ. आणि तुमच्या अनेक अशा ज्या काही मिथ्स असतील किंवा आपल्या एक कल्पना असतात आत्तापर्यंतच्या तयार झालेल्या आरोग्याविषयी, त्याही तुम्हाला त्या बरोबर आहे का चूक आहे हेही जाणून घ्यायचं असेल त्याही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि असाच तुमचा सपोर्ट आम्हाला द्या. अनेक ज्या आम्ही रोज पोस्ट तुम्हाला अपडेट करण्यासाठी पोस्ट करत असतो त्याच्यातही तुम्ही कमेंट करून प्रतिसाद द्या, म्हणजे आम्हाला नवनवीन गोष्टी तुमच्यासाठी घेऊन येण्यासाठी एक स्फूर्ती मिळेल. आणि तोपर्यंत भेटूया आपण पुढच्या शुक्रवारी आणि नवीन एपिसोड बद्दलची माहिती तुम्हाला दरवेळेस आम्ही पोस्ट करू आणि तुमच्यापर्यंत नवीन व्हिडिओ लवकरात लवकर घेऊन येऊ. तोपर्यंत सगळ्यांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्या. धन्यवाद.